डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.
मी यापूर्वीच सांगितलं होतं का ज्यावेळेस बी महसुलाची अप्पर तहसीलबाबत जी चर्चा सुरू होती, जे काही प्रस्ताव गेले होते, जोपर्यंत महसुलाची मंडळाची पुनर्रचना होत नाही तोपर्यंत आणि जनतेला, त्या गावागावातील जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय नवीन अप्पर तहसील कार्यालय होऊ नये. या संदर्भात मी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्याशी चर्चा केली आहे आणि त्यानुसारच त्याला सध्या तरी स्थगिती मिळालेली आहे. त्यामुळे स्थगिती असताना ज्यावेळेस भविष्यात नवीन काही विचार होईल त्यावेळेस सुद्धा जनतेला विश्वासात घेतल्याशिवायच नवीन कार्यालय निर्माण होईल, तोपर्यंत होणार नाही. आणि जनतेबरोबर मी, संगमनेराच्या जनतेबरोबर मी सुद्धा ठाम राहील या विषयावर.
कृती समिती न्यायालयात जाणार आहे. सातत्यानं आपल्याकडेच अंगुलनिर्देश करण्यात येतोय. यामागे आपलाच हात आहे, तालुका तोडण्याचा डाव आहे.
नाही, याच्यामध्ये शासनाचा जो निर्णय आहे 3 लाख लोकसंख्येच्या पुढं, तो काय नुसता संगमनेर पुरता नाही आहे. तो नेवासा असेल, अकोला असेल, संगमनेर असेल, यापूर्वीच त्याच्याबाबत 2022मध्येच माझ्या माहितीनुसार त्यावर GR निघालेला आहे. परंतु नागरिकांच्या सोयीसाठी हा निर्णय होताना नागरिकांच्या विचार घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. माझ्यावर आरोप हे राजकीय देशातून चालू आहेत. आज ज्या मायबाप जनतेने मला एवढ्या मताधिक्यांनी निवडून दिलंय, हे कुठंतरी समोरच्यांना त्यांचा पराभव पचवता येत नाहीये, त्यामुळं तर हा एक केविलवाणा प्रयत्न करून माझ्यावरती आरोप करताय. परंतु या माध्यमातून मी संगमनेरातील मायबाप जनतेला विश्वास देऊ इच्छितो का अप्पर तहसीलचा निर्णय हा तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय, तुमचा विचार घेतल्याशिवाय होणार नाही. त्यासाठी वेळप्रसंगी आंदोलन करायची वेळ आली तर मी सुद्धा मायबाप जनतेबरोबर संगमनेरच्या ठाम राहील.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई Farmer Producer Company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.